नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मंडळी, गेल्या 2 ते दिवसापासून आपल्यात समोर एक सतत चर्चा येत आहे की बुलढाणा अर्बन बंद पडणार आहे, की सोने चांदी वगैरे बँकेतून घरी घेऊन जाऊ. लोकांची गर्दी इतकी आहे बँकेसमोर की लोक मावून नाही राहिले, इतकी गर्दा केलेली आहे. लोकांना वाटू राहिलं बुलढाणा अर्बन बंद पडणार आहे, यातले पैसे घोटाळा होणार, असं होणार, तसं होणार, पण हे सगळं खोटं आहे. कारण राधेभाईच्या बँक, आम्ही प्रेमानं त्यांना राधेभाई म्हणतो. यांच्या एक बँका अशी नाही की आपल्या जिल्ह्यातच आहे, तर ह्या ऑल इंडियामध्ये बँका आहे यांच्या. आंध्र प्रदेश, कोणत्या बी राज्यामध्ये यांच्या शाखा आहेत, मोठमोठाले गोडाऊन आहेत. त्यानंतर यांच्या भरपूर असे गोडाऊन आहे. त्यानंतर शाळा आहेत, सहकार विद्या मंदिर, प्रत्येक तालुक्यात स्थायी यांचे शाळा झालेल्या आहे, गोडाऊन आहेत. त्यानंतर बँका भरपूर लांब लांब बँका आहेत यांच्या. आणि लोकांनी एकच अफवा केलेली आहे की यांची बँक बंद पडणार का असं व्हायला, पण ते सगळं चुकीचं आहे. या माणसावर जितका विश्वास लोकांचा आहे तितका या ग्राहकांचा नाही, अशातलं म्हणलं तरी चालेल. कारण या माणसांना आज रोजी ओळखत नाही आपण. जेव्हा आपले जन्म होईल नव्हते, आपण छोटे छोटे होते, त्या काळापासून यांच्या बँक, गोडाऊन, शाळा उघडलेले आहे. आणि लोकांनी रिकामी अफवाचे भारे बांधणं लावलेले आहे राधेभाईच्या बाबतीत, बँकेच्या बाबतीत. तर आपण जाणून घेऊया यांच्या काही समोरच्या जे वाटचालीच्या आहेत त्यांच्या. राधेश्याम चांडक हे बुलढाणा अर्बन सहकारी पतसंस्थेचे सर्वे सर्वे आहेत. तर जे बुलढाणा जिल्ह्यातील एक मोठे नाव आहे, ते सहकार क्षेत्रात सक्रिय असून स्थानिक राजकारण विशेषण आणि ते भाजप आणि लोकसभा निवडणुकाच्या बाबतीत लढवले, मला वाटते त्यांनी काही अजून लढवले. आणि तसंच सामाजिक कार्यातही त्यांचा प्रभाव आहे. तसेच त्यांना विविध पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्यांच्या कार्याबद्दल आणि वक्तव्याबद्दल अनेक मराठी बातम्यामध्ये, लोकमत, दिव्य मराठी, ABP अशा बाकीच्या सगळ्या चॅनलमध्ये त्यांचे उल्लंघन करतात. आणि त्यांच्या संस्था पण आहे भरपूर. बुलढाणा अर्बन सहकारी पतसंस्था आहे, कार्यक्षेत्र आहे बुलढाणा जिल्हा, सहकार राजकारण, सामाजिक कार्य, ओळख सहकार महर्षी, बुलढाणा अर्बनचे सर्वासर्व. त्यानंतर राजकीय संबंध आहे त्यांचा भाजपचे जवळचे त्यांचे संबंध आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांचे नाव चर्चेत होते या मागच्या काळामध्ये. त्यानंतर चला आपण आता समोर बघूया हे बँकेच्या बाबतीतलं काय आहे आणि काय नाही. तर बुलढाणा अर्बन बँकेबाबत फसवण्यात येत असलेल्या खोट्या दिशाभूल आणि अफवांना संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक भाईजी यांनी जोरदार शब्दात फेटाळून लावले आहे. बँकेची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत, स्थिर व अभेद्य असून ठेवीदारांचा एक रुपयाही धोक्यात नाही, असा ठाम विश्वास त्यांनी दिला आहे. मल्टीस्टेट स्तरावर आज व आजघडीला बँकेकडून सुमारे 4000 कोटी रुपयांची कॅश लिक्विडिटी उपलब्ध असून 3000 कोटीची मालमत्ता संस्थेच्या नावावर आहे. मराठवाड्यातील काही श्यामबाबत जाणूनबुजून अफवा पसरवणूक, ग्रामीण भागातील ऊसतोड कामगारांना घाबरवण्याचे कट रचल्याचा गंभीर आरोप चांडक यांनी केला. बुलढाणा अर्बन तुमचं तारण सोनं विकणार 70,000 तोळ्याने घेतलेलं सोनं गमावलं अशा थापावर विश्वास ठेवून काही ठिकाणी गर्दी झाली, मात्र प्रत्यक्षात बँकेने एकही ग्राहकाचं सोनं विकलेलं नाही ना विकणार आहे, हे त्यांनी ठणकावून सांगितलं आहे. मराठवाड्यातील प्रत्येक शाखेवरील ठेवीपेक्षा बँकेची गुंतवणूक दुप्पट असल्याचे स्पष्ट करत सुमारे 400 कोटी रुपये सुरक्षित गुंतवलेले असल्याची माहिती त्यांनी दिली. कर्जवाटप, वसुली व दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू असून कर्ज 100% सुरक्षित, ठेवी 100% सुरक्षित असल्याचा ठाम दावा करण्यात आला आहे. ग्राहक कधीही येऊन आपलं सोनं ठेवलेलं सोनं सोडू शकतो. संस्थेची ताकद एवढी मोठी आहे की अशा अफवांनी ती ढळणार नाही, असा स्पष्ट इशारा देत चांडक यांनी अफवा पसरवणाऱ्यांचे अप्रत्यक्षपणे तारेवरचे ओढले. अधिकृत माहितीकडेच लक्ष द्या, अफवांवर विश्वास ठेवून स्वतःचं व संस्थेचं नुकसान करू नका, असे आवाहन त्यांनी ठामपणे केले आहे. आशिया खंडातील अग्रेसर बुलढाणा अर्बन प्रत्येक शाखेतील बँकिंग सुरळीत असून कुठल्याच खोट्या अफवा बळी पडू नका, बुलढाणा अर्बनचे अध्यक्ष डॉ. सुरेश झवळ यांनी सांगितलं आहे. आणि मंडळी, खरोखर तुम्ही कोणत्याही अफवावर असं डाऊट घेऊ नका की सोनं पळवेल असं काही. हे दुसरे बँकेवाले जाऊ शकतील पळून, हे वगैरे सगळ्या गोष्टी करू शकतील, पण राधेश्यामजी चांडक यांच्यावर छोट्या बाळाचा सुद्धा, कारण या माणसाबद्दल जर बोलायचं म्हणलं तर आजपर्यंत कोणताच घोळ किंवा कोणत्या बँकेचे पैसे किंवा शाळेचे कोणते कॉलेजचे मुलांचे काही फी अडवल्या काही, असा कोणताही डाऊट नाही याबद्दल या माणसांचा. या अफवांचे फारे बांधलेले आहे यांनी. बँकेच्या कोणत्याही अफवा पसरू नका सोशल मीडियाच्या माध्यमातून, बाकीच्या या वेगळ्या व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून. हे सोनं तारणचे सगळे व्यवस्थित आहे आपल्या बँकेमध्ये. या माणसाबद्दल 100% आपल्याला भरोसा आहे, काहीच असं होणार नाही आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक करा. धन्यवाद.